लाज वाटायला पाहिजे मुख्यमंत्र्यांना सुद्धा. आलाय कुठे गेला ते पालकमंत्री? वाटते थोडी लाज त्याला. इथला आमदार प्रभू रामचंद्राचं नाव घ्यायचं साल्या हो आणि रावणाचं कृत्य करायचंय. वरते सत्ता आणि खाली गुंडा सापडत नाही. आणि याच्यात तर तो बावनकुळे नावाचा काही बीजेपीचा गुंडा आहे त्याच्यात, त्याचा जो काही आयुष्याचं नुकसान झालं आहे त्याचं काय, त्याची भरपाई कोण देणार आहे? या सगळ्या अं, पहिली गोष्ट तर पहिले शेतकरी शेती विकून कर्ज फेडत होता, पण युगांतरानं विकास वाढत गेला असं म्हणतो आपण, विकासाचं एक वेगळं पाऊल टाकतो असं म्हटलंय म्हणतोय. या देशाची अर्थव्यवस्था तिसऱ्या स्थानी जात असताना इथं जर रोशनसारख्या एका सामान्य कष्टकरी शेतकऱ्याला जर kidni विकण्याची त्याला जबरदस्ती करणं, ते विकणं, विकून पैसे वसूल करणं म्हणजे एका लाखाच्या बदल्यात आठ लाखाची kidni द्यावं लागतं, हा अतिशय मला वाटतं गंभीर प्रकार आहे. याला राष्ट्रीय स्तरावर खरं तर अशा पद्धतीनं गुन्हे घडताना पाहतोय, असे गुन्हे गुन्हे सरासरी घडत नाही. आणि इथे या राज्यातला मुख्यमंत्री इथून फक्त दीडशे किलोमीटरवर असताना सुद्धा, विदर्भातला मुख्यमंत्री असताना त्याच्यावर आतापर्यंत जे काही ज्या पद्धतीनं समोर जायला पाहिजे होतं, अर्थात इथल्या एस पीनं फार चांगलं सहकार्य त्याला केलं, एकंदरीत त्याच्या बोलण्यावरून मला आठवतोय, पण तो अजूनही जे गुन्हे व्हायला पाहिजे, एकोणीसशे चौऱ्याण्णवचा थोटा ऍक्ट आहे तो कलम अठरा बेकायदेशीर अवयव काढणे हे गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. कलम अठराची आम्ही मागणी करतो आहे. कलम एकोणीस अवयव अवयवाची तस्करी झालेली आहे आणि हा आंतरराष्ट्रीय स्तरावरचा गुन्हा आहे. याच्यावर जे काही रॅकेट आहे ते रॅकेट पूर्ण कसं येईल. कलम वीस आहे, त्यात दलाल, एजंट, सावकार, डॉक्टर हे सगळे याच्यात दहा वर्षाचा काय मोठा दंड आहे. मानव तस्करी आहे, म्हणजे मानव तस्करीचा तीनशे सत्तरचा गुन्हा मला वाटत नाही याच्यात दाखल केला म्हणून. तीनशे सत्तर हा अपहरण आहे, कारण जबरदस्ती केली आहे, त्याला फोन केलाय, धमक्या आलेल्या आहे आणि याच्या अगोदर त्याला मारहाण झालेली आहे, त्या धमकीपोटी तो kidni विकायला गेलेला आहे, विकल्या गेलेली आहे, त्याच्यामुळं अपहरणाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. जबर मारहाणीचा इथं अजूनही गुन्हा दाखल केला नाही. फसवणुकीचा गुन्हा आहे हा, फसवला आहे त्याला, त्याला विविध मार्गानं धमक्या देऊन हे जे गुन्हे दाखल व्हायचे आहे ते गुन्हे दाखल होणं फार गरजेचे आहे. आणि एकंदरीत खंडणीच्या बाबतीत इथं गुन्हा दाखल केला, पण याच्यामध्ये अधिक आहे पासपोर्ट ऍक्ट आहे एक, पासपोर्ट आंतरराष्ट्रीय जेव्हा गुन्हा घडतं तेव्हा कोलंबियामध्ये जो गेला असन तिथले कोण डॉक्टर आहे, तिथली कोणती टीम आहे, आता ही इथला एस पी तो मला नाही वाटत त्या गुन्ह्यात पूर्ण पुरू शकेल. आणि एक स्पेशल एस आय टी इथं निर्माण केली पाहिजे. आणि राज्यामध्ये अशा प्रकारचे गुन्हे सर्रास सगळीकडे होत, सर्रास आहे. म्हणजे एक सूक्ष्म बँक ज्या आहे त्याला काय म्हणतो आपण, सूक्ष्म मायक्रो फायनान्स वाले आहेत किंवा फायनान्स जसे महिंद्रा अँड महिंद्रा फायनान्स वाले आहे, हे सगळे जे काही आहे अवैधरित्या मधातच गाडी उचलून नेणे, तशा प्रकारच्या धमक्या देणे, यासाठी एक सावित्रीबाई फुलेच्या नावानं एक सत्यशोधक समिती नेमली पाहिजे. पुऱ्या महाराष्ट्रावर ऐवज सावकारकी म्हणजे हँड लोन जे आपण पाहतोय, धमकीपोटी वसूल करणारे, अशा याच्यावर कशा पद्धतीनं बंधनं घालता येईल यावर समिती नेमणं. कारण ह्या रोशनच्या माध्यमातून हे प्रकरण सगळं उघडकीस आलं. रोशनला आम्ही त्याला विचारलं का या लढाईसाठी तू सहभागी होणार काय? कारण ही लढाई फक्त एका गावापुरती, नागभीडपुरती नाही, तर ही लढाई महाराष्ट्र आणि देशव्यापी लढाई आहे. आणि त्याच्यामुळं मला असं वाटतं का तीन जानेवारीला आम्ही, ज्या दिवशी सावित्रीबाई फुलेंचा जन्मदिवस आहे आणि तिथीनुसार जिजाऊचा पण जन्मदिवस आहे, या दोनही जयंतीच्या दिवशी आम्ही या रोशनच्या घरापासून तर नागभीडपर्यंत एक मोठा लॉंग मार्च आम्ही काढतो आहे. नागभीड आम्ही बंद करणार आहोत आणि हे सगळ्या मागणी आम्ही करतोय. त्याला पैसे परत दिले पाहिजे, कारण त्यानं कमी भावात शेती दिली, त्याचे दुप्पट आजचे रेट काय आहे, त्यानं किती कमी भावानं ते त्यांना वस्तू विकल्या आहे, त्याचा जो काही आयुष्याचं नुकसान झालं आहे त्याचं काय, त्याची भरपाई कोण देणार आहे, या सगळ्या गोष्टीची मागणी आम्ही आज निवेदन देऊन, आम्ही आता इथून सरळ तहसीलदाराकडे जातोय, त्यांना निवेदन देतो. आणि तीन तारखेला यावर मोठा एल्गार, म्हणजे नागभीड ते मी स्वतः राहून इथून आम्ही सकाळी सात आठ वाजता पायी निघू, नागभीडला पायी जाऊ आणि तिथं नागभीड बंद करू. आणि महाराष्ट्रात आम्ही जे मागणी करतो आहे त्या सगळ्या मागण्या सरकारनं जर मंजूर केल्या नाही तर एकापेक्षाही मोठं आंदोलन भविष्यात आम्ही करणार आहोत. कारण हे हे एका शेतकऱ्याची पीडा नाही, म्हणजे पहिले जमीन विकावं लागत असणाऱ्या शेतकऱ्याला kidni विकावं लागतं. साधा पालकमंत्री आला, मला वाटत ना आला, आले पालकमंत्री, खासदार आला नाही, म्हणजे आमदार आला नाही, त्या आमदारांना ही फुरसत सापडत नाही.
नाही आले. आमदार पण आले नाही.
आणि याच्यात तो बावनकुळे नावाचा काही बीजेपीचा गुंडा आहे त्याच्यात, वरते सत्ता आणि खाली गुंडा.
शहर प्रमुख काहीतरी आहे प्रमुख.
अशा पद्धतीनं हे नाव जे ऐकले मी, याच्यात काही भाजपाचा पण कार्यकर्ता आहे. म्हणजे हे सत्ता का तुम्ही अशासाठी घेतली ताब्यात? प्रभू रामचंद्राचं नाव घ्यायचं साले हो आणि रावणाचं कृत्य करायचंय. हा किशोर बावनकुळे, कोण बावनकुळे? त्या बावनकुळेचा नातेवाईक कसं, त्याची त्या रेतीची तस्करी आहे. प्रदीप बावनकुळे आहे, सतीश काळबांडे आहे, लक्ष्मण उरकुटे आहे, संजय बल्लारपुरे आहे आणि हा बोरकर आहे. हे हे सगळे ह्याच्यात भाजपचा शहर अध्यक्ष पण आहे. अशा पद्धतीनं जर भाजप सत्तेचा दुरुपयोग करत असेल तर भाजपचे असे गुंडे किती तालुक्यात आहेत ते शोधावं लागेल, शोधलं पाहिजे असे गुंडे. आणि प्रभू रामचंद्राचं नाव घ्यायचं, आमच्या हाती भगवा झेंडा घ्यायचं, धर्म की जय म्हणायचं, बटेंगे तो कटेंगे म्हणायचं, आणि आमच्याच माणसाला मारायचं, हिंदूलाच कापायचं तुम्ही
याच्या भाऊ, याच्यातल्या एका सावकाराच्या पत्नीला काँग्रेसनं तिकीट दिलंय सध्या.
भाजपचा झेंडा घेऊन.
उद्या त्याचा निकाल लागणार.
हा जे काही असन अशा लोकांना तातडीने त्या पक्षानं बाहेर काढलं पाहिजे. त्यांनी त्यांनी मागणी केली पाहिजे. काँग्रेस काय, भाजपा काय, मला वाटते हाय विजय इडुटेकरकडे गेला होता वाटतं कधी तक्रार द्यायला, काय होत नाहीये.
म्हणजे विरोधी पक्ष सुद्धा आम्ही पाहतोय, आम्हाला राजकारण करायचं नाही, पण शेतकऱ्याबद्दल जर कोणी अशा पद्धतीने वागत असेल तर आम्ही सोडणार नाही. हाच जर हिंदू मुसलमानाचा असता तर मुसलमानाने याची kidni काढली असते आणि हिंदू काय झोपले राहिले असते. प्रश्न काय आहे का तुम्ही कपाळावर मुसलमान किंवा हिंदू लिहा मग महत्व वाढतं, पण कपाळावर शेतकऱ्याची जर तुम्ही पट्टी बांधली ना त्याला महत्वच नाही. कुत्र्या मांजरा एवढे महत्व नाही आहे. फक्त धर्म आणि जात लिहा मग पहा कसा बमाल होते. हे जर धार्मिक जर धार्मिकतेतून झालं असतं ना मग सगळा मीडिया, मग सगळा हिंदुस्थान उभा राहिला असता, सगळे आले असते नालायक. कुठे गेलं ते पालकमंत्री? वाटते थोडी लाज त्याला. इथला आमदार असेल, खासदार असेल, काही कर्तृत्व, काही काही यांचा काही मानवाचं मानविक माणुसकी राहिली नाही. आम्ही तीन तारखेला मोठं आंदोलन पूर्ण महाराष्ट्र हादरेल अशा पद्धतीनं, कारण प्रकरण लहान नाही आहे. शेती विकण्यापुरतं मर्यादित राहिलं नाही, अवयव विकावं लागतं या देशामध्ये एकविसव्या शतकामध्ये. आमची अर्थव्यवस्था तिसऱ्या स्थानी जात असताना लाज वाटायला पाहिजे मुख्यमंत्र्यांना सुद्धा. साधा एक फोन करता नाही आला मुख्यमंत्र्याला, विचारपूस नाही करता आली.